धुळ्यातील जुने धुळे परिसरात भटक्या कुत्र्यांचा हैदोस तक्रारीनंतर अखेर महापालिका प्रशासन मोड मध्ये प्रतिनिधी चंद्रशेखर अहेरराव धुळे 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 भागात महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी श्री जगताप साहेब आणि आमचे प्रमोद चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि संयुक्त विद्यमाने परवाच माझं आयुक्त दगडे पाटील मानवांशी बोलणं झालं परवा रात्री गांधीपुत्राला जात असताना श्याम दूध डेअरीजवळ माझ्या सख्या लहान बहिणीला मुंबईच्या बहिणीला कुत्र्याने चावा घेतला लाला नामक कुत्रा होता बेवारस कुत्रा होता तो तर त्या कुत्र्यामुळे तिला ऍडमिट केला हॉस्पिटलाइज केला सिव्हिल मध्ये चाळीस मिनिटं जवळजवळ ती बेशुद्ध होती आमचे खूप चिंतित होतो आम्ही की ती तिचा काय विषय इतकं मोठ्या कुत्र्याने चावा घेतलेला होता सुदैवाने ती आता स्टेबल आहे तिच्यावर उपचार चालू आहे आणि त्या लाला कुत्र्याच्यामुळे तिथल्या दोन तीन फॅमिलींनी थोळे सोडून दिलेलं होतं आणि बाहेरकडे सेटल झालेलं होतं ते कुत्रा आतापर्यंत हातात येत नव्हतं परंतु दगडे पाटील मॅडमांनी आदेश दिल्यानुसार माझं चव्हाण साहेबांशी काल डिटेल बोलणं झालं जगताप साहेबांशी बोलणं झालं या दोघं अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे अतिशय चांगला प्लॅन केला आणि आमचे महानगरपालिकेची कुत्रे पकडायची टीम आहे आणि त्या कुत्रे पकडायच्या टीमने त्याला व्यवस्थित गादर दाखवून पकडलं झालं यशस्वी आणि इतरही जी त्रासदायक कुत्री होती सुरेंद त्यांनाही पकडलंय तर आता चव्हाण साहेबांचा जगताप साहेबांचं म्हणणं आलं की तो जो लाल्या कुत्रा आहे ज्याचा म्हणजे जो सगळ्यात जास्त त्रास आहे तर त्याला लवकर आम्ही सोडणार नाही तिकडेच त्याला अटकेत राहू देऊ त्याला तिकडेच पालिकेच्या ताब्यात राहू देऊ आणि इतर जे कुत्रे आहेत त्यांचं वॅक्सिनेशन करून निर्बिजी करून तरुणात सोडून देण्यात येणार आहे आणि मी महानगरपालिकेच्या आयुक्त दगडे पाटील मॅडम यांचा आभार मानतो जगताप साहेबांचा आणि प्रमोद चव्हाण साहेबांचाही आभार मानतो आणि या, या तुमच्या दोघा अधिकाऱ्यांच्या दगडे पाटील मॅडमांच्या पुढाकारामुळे जुन्या जुन जुन धोळ्यात आता सामान्य नागरिकांना कुत्र्यांपासून काही त्रास होणार नाही सर्व टीमचे मी तुमचे आभार मानतो धन्यवाद